घराला कुलूप आहे, इथं कोणीच नाहीये. नाहीतर लग्न घर होतं तेव्हा किती छान सजवलं होतं सगळं. 2 महिन्यात सगळं असं खूप वेगळंच वाटतंय आणि खूप आठवणी येत. हे हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर मी आली आहे परत माझ्या गावी लग्नानंतर. आता लग्न 12 जुलैला झालेलं आहे आणि खूप आठवण आली गावाची, म्हणून आज शनिवार रविवार होता, सुट्टी होती मुलांना, तर आली आहे. तर तुम्ही पहा आता किती बदल झाला आहे गावामध्ये आणि पावसामुळं इतकी छान झाडी झालेली आहेत आणि वातावरणही. चला दाखवते तुम्हाला. काय वहिनी काय करताय?
काय नाही, कशा आहेत तुम्ही? खूप दिवसांनी आल्या. हाय.
खूप दिवस नाही झालेले, <laughs> किती 2 महिने झाले मी आले.
2 महिने झाले, पण 2 महिने झाले ना.
पहा तुम्हाला भेटायला आले मी.
कशा आहात? काम चालू आहेत आमची रोजची.
मी छानच आहे, पण तुम्ही असे रोज काम एवढे करता, खूप वाईट वाटतं. आता काय करता?
मग काय, पाऊस पाणी असो काय असो, धुणं धाणं आमचं बाहेरच, भांडी बाहेरच, पाऊस असो थंडी असो, काय करणार बघा.
हो ना.
मग
कसा आहे पाऊस वगैरे?
छान आहे, मस्त हिरवळ सगळीकडे, इतकं छान वातावरण झालंय ना.
किती छान झाडे लावलेत वहिनी तुम्ही.
बघा हे बघा,
केवढी छान झाडे लावल्यात आमच्या वहिनींनी. बघा घरच्या घरी एवढी सगळी झाडे लावल्यात. तुळस तर किती छान आहे.
हो बघा म्हणा, इतकं गजबज भरलेलं. आता बघा कसं वातावरण झालं.
हा ना, वातावरण तर किती छान झाले. आणि लग्नाच्या वेळेस बघा इथं मंडप होता आणि मंडप नाहीये आता, घराला कुलूप आहे, इथं कोणीच नाहीये. नाहीतर लग्न घर होतं तेव्हा किती छान सजवलं होतं सगळं. 2 महिन्यात सगळं असं खूप वेगळंच वाटतंय आणि खूप आठवणी येत. सगळा काँग्रेस आला इथं. इथे सगळं प्लेन होतं लग्नाच्या वेळेस. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकता इथलं वातावरण. इथं एवढं जेवण वगैरे बनवलेलं आहे. केवढी लोकं होती लग्नाच्या वेळेस. हा तो गोठा, सगळं वेगवेगळं. आणि लग्न घर बघा कसं सुनं सुनं झालेलं आहे. खूप आठवण येत होती मला, म्हणून मी म्हटलं चला जाऊन यावं, म्हणून आले होते.